होळीत पुरणपोळी का केली जाते? निमित्त होळीत होळीसाठी नैवेद्य म्हणून पुरणपोळीचाच वापर केला जातो. पण आपल्याला माहिती आहे का पुरणपोळी हा नैवेद्यच का वापरला जातो होळीसाठी, ते आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊयात. होली रे होली पुरणाची पोळी, महाराष्ट्रात ही म्हण खूप प्रसिद्ध आहे. आता ही म्हण केव्हा वापरली जाणे हे सांगणे काही वेगळे नाही, कारण ही म्हण होळी आली का वापरली जाते. पण होली रे होली पुरणाची पोळी यात पुरणाची पोळी हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. होळी म्हटला का वेगवेगळे रंग, वेगवेगळे पदार्थ यांची एक वेगळीच उधळण असते. त्यानिमित्त होळीत होळीसाठी नैवेद्य म्हणून पुरणपोळीचाच वापर केला जातो. पण आपल्याला माहिती आहे का पुरणपोळी हा नैवेद्यच का वापरला जातो होळीसाठी, ते आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊयात. होळी हा रंग आणि उत्साहाने भरलेला एक रंगीबेरंगी सण आहे. होळीच्या दिवशी सर्वत्र वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. होळी रे होळी पुरणाची पोळी अशी एक म्हण महाराष्ट्रात आहे. होळीत पुरणपोळी का केली जाते हे तर मला स्वतःला देखील आजपर्यंत कधी माहिती नव्हतं. बस पुरणपोळी करायची आपण खायचो. परंतु काल अचानक मी सहज गुगलवर अचानक ॲड आली की पुरणपोळी का करतात, तेव्हा मला असं वाटलं की आपण आपल्यापर्यंत ही बातमी कळवावी किंवा पुरणपोळी ही का केली जाते होळीला नैवेद्य म्हणून. पाठांतर माझं काय खास नाही म्हणून मी वाचून दाखवतो, फक्त माहिती असण्याचे कारण आपल्याला. तुम्ही कुठल्या ह्याच्यावरनं घेतला, मोबाईलवर ज्या बातम्या येतात त्यात इनसाइड मराठी हा एक बातम्यांचा पेज आहे, ज्या पेजवर मला ही पुरणपोळी का केली जाते हे वाचायला भेटले, ते मी तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे. होळी हा सण राज्यभरात खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. होळीच्या आगीत अनेक वाईट प्रवृत्तींचा बळी दिला जातो. दुष्ट प्रवृत्तीवर विजय साजरा करण्यासाठी प्रत्येक घराघरात पुरणपोळीचे नियोजन केले जाते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतात साजरे केले जाणारे सर्व सण किंवा सणांसाठी तयार केलेले सर्व खाद्यपदार्थ कृषी दिनदर्शिकेचे आहेत. प्रत्येक हंगामात किंवा हंगामानुसार येणाऱ्या पिकाला प्रसाद दिला जातो. पुरणपोळी बनवण्यामागचं कारण काय? होळी हा सण साधारणपणे मार्च महिन्यात येतो. मार्च महिन्यात रब्बी पिकाची काढणी होते. रब्बी पिके ही नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान हिवाळ्यात घेतली जाणारी पिके आहेत.
कापणी फेब्रुवारी ते मार्च दरम्यान होते. गहू, हरभरा डाळ आणि गूळ ही रब्बी पिके पुरणपोळीसाठी वापरली जातात. नवीन कापणी केलेल्या पिकांचा वापर करून हे विधी अर्पण केले जाते आणि देवतेला अर्पण केले जाते. घरामध्ये कोणतीही नवीन वस्तू खरेदी केल्यानंतर ती प्रथम देवासमोर ठेवली जाते. तसेच शेतकरी आपल्या शेतात पिकवलेले अन्नही देवाला अर्पण करतात. त्यामुळे कापणी केलेल्या पिकाचा प्रसाद देवाला दाखवला जातो. नवीन पिके घेऊन शेतकरी कृतज्ञता व्यक्त करतात. त्यामुळे होळीला पुरणपोळी बनविली जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये कळवावे. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. आपल्याला आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपले मराठीवर नेहमीच काही ना काही वेगवेगळे व्हिडिओज पाहायला भेटतात. कधी भटकंतीचे व्हिडिओ असतात, कधी एखाद्या सणांचे व्हिडिओ असतात किंवा कधी कुठे एखादे कार्यक्रम असेल त्याचे व्हिडिओ असतात. आपल्या ज्या कमेंट्स असतात त्या कमेंट्सद्वारे मला काहीतरी नवीन करण्याची एक ऊर्जा मिळते. त्यामुळे आपण होळीत पुरणपोळी काय करतो हा जो विषय आज मांडला आहे त्यावर नक्कीच आपल्या प्रतिक्रिया कराव्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.